नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत प्रत्येक गृहिणींसाठी खूपच उपयुक्त अशा घरगुती किचन टिप्स. नंबर 1, मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून पडतात. नंबर 2, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. नंबर 3, जर तुमचे पोट खूपच वाढले असेल तर रात्री झोपताना नाभीत बदामाचे तेल घालावे, त्यामुळे पोट हळूहळू कमी होते. नंबर 4, नेहमी फिट राहण्यासाठी सकाळी 8 ते 9 दरम्यान भरपूर नाश्ता करावा. दुपारी 12 ते 1 दरम्यान मध्यम जेवण करावे आणि संध्याकाळी 7 ते 8 दरम्यान कमी जेवण करा. लहान मुले, गर्भवती महिला आणि आजारी व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जेवणाच्या वेळा ठेवाव्यात. नंबर 5, ज्वारी ही फायबरयुक्त असते. आपल्या शरीरात रोज 48% फायबरची आवश्यकता असते, त्यामुळे जेवणात एक टाईम ज्वारीची भाकरी खावी. नंबर 6, जर तुम्ही एका जागेवर बसून काम करत असाल तर 1-1.5 तासाने उठून थोडे चालावे, त्यामुळे पायाच्या शिरा मोकळ्या होतात. नंबर 7, लक्षात असू द्या, 90% आजार आपल्या पोटातून होतात, म्हणूनच पोट स्वच्छ असायला हवे. पोटात गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. नंबर 8, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करू नका, त्यामुळे पचनशक्ती मंदावते, शरीर कमजोर पडू लागते. नंबर 9, हेअर कलरने केस रंगवू नका, त्यामुळे डोळ्याला त्रास होतो आणि नजर कमी होते. नंबर 10, लग्न झाल्यानंतर महिलांचे वजन का वाढू लागते तर लग्नाआधी मुली आपल्या वजनाकडे लक्ष देतात, लग्न झाल्यानंतर त्यांचे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते.
बहुतेक वेळा असे होते की घरातील जिम्मेदारीमुळे त्या खूप बिझी होतात की स्वतःकडे वेळ देणे शक्य होत नाही. त्यामुळे महिलांनी आपल्या कामाचे एक योग्य नियोजन करून आपल्या आरोग्याकडे पण लक्ष देणे खूप महत्त्वाचे असते. नंबर 12. सकाळी रिकाम्या पोटी बीटचा ज्यूस पिणे स्किनसाठी खूपच फायदेशीर असते. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पोट साफ राहते आणि चेहरा ग्लो करतो. नंबर 13. मुलांनी केलेला अभ्यास लक्षात राहत नाही तर मुलांना रोज व्यायाम करायला लावा. योगासने करावी, त्यामुळे त्यांचे मन शांत होते, एकाग्रता वाढते. नंबर 14. मुलांना मैदानी खेळ खेळायला लावा. खेळ खेळल्यामुळे त्यांचा शारीरिक व्यायामच नाही तर त्यांचा मेंदूही फ्रेश होतो. ताज्या हवेमध्ये खेळल्यामुळे मुलांना उत्साह निर्माण होतो. नंबर 15. औषधे घेतल्यानंतर चहा पिणे हानिकारक ठरते. चहा आणि औषधे एकत्र होऊन लिव्हर खराब होऊ शकते. त्यामुळे औषधे घेतल्यानंतर कधीच चहा पिऊ नका. नंबर 16. घरामध्ये पाली झाल्या असतील तर कोपऱ्या कोपऱ्यात लसणाच्या पाकळ्या ठेवा. लसणाच्या वासामुळे पाली घरातून पळून जातील. नंबर 17. कॉम्प्युटरसारखी फास्ट बुद्धी पाहिजे असेल तर रोज सकाळी रात्रभर भिजत घातलेले 4 ते 5 बदाम खा. हलक्या हाताने डोक्यावर मालिश करत राहा. मन शांत ठेवा. नंबर 18. पावसाच्या पाण्यात भिजल्यामुळे शरीरातील हार्मोन संतुलित राहतात आणि तुमचे टेन्शनही कमी होते. पावसाचे पाणी स्किनसाठी फायदेशीर असते. त्याने स्किन मॉइश्चराईज होते आणि शरीरावरील थकवा निघून जातो. नंबर 19. झोपण्याआधी सगळ्यांना माफ करा, मग तुम्ही उठण्यापूर्वी परमेश्वर तुम्हाला माफ करेल. नंबर 20. सर्व दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा तुमचा भ्रम आहे. मन प्रसन्न ठेवा, सर्व दुःख दूर होतील, हेच वास्तव आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.